नमस्कार, कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कर्जत तालुक्यातील ज्वलंत प्रश्न ST depot. या ST डेपोच्या प्रसंगी आंदोलन करणारे आणि वेळ प्रसंगी जेलमध्ये राहणारे नेते राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे श्री नामदेवजी थोरात आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना त्यावेळेचा सर्वप्रथम अनुभव विचारू. थोरात साहेब, आपलं स्वागत.
नमस्कार.
ST डेपोच्या संदर्भात ज्यावेळेस तुम्ही जेलमध्ये होतात त्यावेळेसचा तुमचा काय अनुभव आम्हाला सांगताल?
अनुभव चांगला पण आहे, वाईट पण आहे. प्रथम मी अनुभव तुम्हाला चांगला सांगतो. 26 जानेवारी 2012 साली प्रथम आम्ही आंदोलन केलं, उपोषण केलं, 3 दिवस उपोषण केलं. त्यावेळेसला आपल्याला पालकमंत्री बबनराव पाचपुते साहेब होते. त्यांनी आमच्या आंदोलनाला असा शब्द दिला की 1 महिन्यामध्ये आपण कर्जतचा ST डेपोचा प्रश्न मार्गी लावू. परंतु त्यांचं आश्वासन खोटं ठरलं. म्हणून आम्ही त्याच्या निषेधार्थ नगरला, अहिल्यानगर या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा अमर उपोषणाला बसलो. परंतु कर्जतला ST जाळली आणि मग आम्हाला अटक झाली. नगरला अटक झाली 2 दिवस, कर्जतला अटक झाली 8 दिवस आणि मग येरवडा जेल, असा आमचा प्रवास झाला. परंतु कर्जत शहरामध्ये अटक असताना 8 दिवस आम्हाला कर्जतकरांनी अतिशय जीवापासून प्रेम केलं, सांभाळलं. अनेकांनी भेटायला येताना जेवायला आणलं, नाश्ता आणला, म्हणजे आम्ही आमच्या घरी आहोत असं वाटत होतं. त्याच्यामुळे कर्जतकरांच्या मी या श्रणातून कधीच निघणार नाही, कधी कधी त्यांचे उपकार आमच्यावरचे फेटणार नाही, जितकं आम्हाला कर्जतकरांनी त्या आंदोलनात सांभाळून घेतलं. परंतु येरवड्यामध्ये अतिशय आम्हाला नरक यातना भोगावं लागल्या. येरवडा जेल खूप कठीण आहे, त्याच्यामुळं अनुभव आम्हाला कर्जतचा चांगला आणि येरवड्याचा वाईट.
अनुभवामध्ये आपल्याला वाईट अनुभव आपण पाहिले की तुम्ही कशा प्रकारे त्या जेलमध्ये राहिलात आणि तुमचे ते प्रसंग वर्णन करण्यासाठी सुद्धा तुम्हाला आता शब्द कमी पडत आहेत. पण एवढं सगळं झालं, गेले 40 वर्षापासून STचा हा जो प्रश्न होता तो मार्गी लागलेला नव्हता आणि मग आता हा प्रश्न मार्गी लागलेला आहे. तर या STचा जो आंदोलन केल्यानंतर विविध आंदोलने झाली, विविध नेत्यांनी त्याला पाठिंबा दिला, विविध नेत्यांनी उद्घाटनं केली, पण याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही सर्वप्रथम STचा लढा हा कर्जत तालुक्यात उभा केला. राजसाहेब ठाकरेंनीसुद्धा आमच्या आंदोलनाची दखल घेतली. त्यावेळेसला आम्हाला अटक झाल्यानंतर आमदार रमेश वांजळे, ज्यांना गोल्डन मॅन म्हणून आपण ओळखायचो, कैलासवासी, ते आमच्या आंदोलनाला भेटायला आले होते. ते आम्हाला पोलीस स्टेशनला येऊन भेटले होते. म्हणजे 12-13 वर्ष आम्ही मनसेत काम करत असताना ST डेपोचा प्रश्न हाताशी धरला आणि सोडवण्याचा प्रयत्न केला. परंतु आमदार रोहितदादा पवार यांची या मतदारसंघात एंट्री झाली आणि आम्हाला त्यांच्याकडे मग आशेचा किरण लागला की बा हा माणूस आपला ST डेपोचा प्रश्न सोडू शकतो. पण त्याच्या अगोदर जर आपण बघितलं तर 10 वर्ष आपल्याकडं राम शिंदे साहेब हे आमदार होते आणि 5 वर्ष मंत्री होते, पूर्ण कॅबिनेट मंत्री, मुख्यमंत्र्यांच्या जवळचे म्हणून ओळखले जायचे. परंतु आमदार राम शिंदे साहेबांनी त्या प्रश्नाला विशेष गांभीर्यानं पाहिलं नाही. अजिबात आमच्या प्रश्नाची त्यांनी दखल घेतली नाही. त्यांच्या कार्यकाळातच हे आंदोलन झाले होते, परंतु त्यांनी कुठेही हा प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला नाही. म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात कायम राहिलो. आता तसं पाहायला गेलं तर माझ्याबरोबर माझे इतर सहकारी होते, पण ते सर्वजण ST depot पूर्ण व्हायच्या अगोदरच त्यांच्याकडे जाऊन मिळाले. मी कुठेही गेलो नाही, कारण आमदार रोहित पवारांच्या बरोबर आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश करायच्या अगोदर आम्हाला आमदार रोहित पवारांनी असा शब्द दिला होता की तुमचा ST डेपोचा प्रश्न मी एक वर्षाच्या आत सोडवणार. मग तो प्रश्न त्यांनी सोडवला, दिलेला शब्द पाळला. मग असं असताना आपण त्या माणसाला का सोडायचं? म्हणून मी आज त्यांच्याबरोबर ठामपणे आहे आणि राहणार.
रोहितदादा पवार यांना डेपोचं श्रेय थोरातसाहेब देत आहेत आणि ते हे पण दावा करतायत की ते अजून पण आणि पुढे पण आणि कधी पण रोहितदादांबरोबर राहणार आहेत. मग तुम्ही रोहितदादांबरोबर राहणार आहात, ST डेपोचा तुमचा त्यांनी प्रश्न सोडवलेला आहे, तुम्ही कर्जतकरांसाठी याबद्दल काही आव्हान करणार आहात का?
आव्हान कर्जतकरांना करण्या अगोदर कर्जतकरांनीच पाहिलं आहे की कर्जतचा ST depot खरा कुणी सोडवला, कर्जतला एसट्या कुणामुळे आल्या, कर्जतच्या ST स्टँडवर जे भव्य दिव्य बांधकाम आहे ते कोणामुळे झाले. हे सर्व कर्जतकर जागृत नागरिक आहेत आपल्या कर्जतचे, त्यांना सर्व गोष्टी माहिती आहेत. आता फक्त आमच्यापुढं आता एकच टार्गेट आहे, आमच्यासाठी ST डेपोचा प्रश्न आता संपलेला आहे. आता आमच्यापुढे एकच टार्गेट आहे की येणाऱ्या काळात लवकरात लवकर MIDC कर्जतला आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातूनच उभा राहणार. तशा पद्धतीचे कागदपत्र पूर्ण झालेले आहेत.
MIDC होणार, जसा डेपो झाला तसा MIDC पण होणार आणि MIDC झाल्यानंतर कर्जतच्या तरुणांना रोजगार मिळणार. या दृष्टिकोनातून आज कर्जतमध्ये कर्जत शहराचे युवक काँग्रेसचे युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्रजी पवार गटाचे नेते शहर अध्यक्ष नामदेव थोरात आपल्यासोबत होते. त्यांनी त्यांचं मत मांडलं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार रोहितदादा पवार हेच या डेपोचे एकमात्र शिल्पकार आहेत की ज्यांच्या माध्यमातून हा कर्जतचा डेपो झाला. धन्यवाद.